बार्शी शहरात कुशन दुकानदाराला मारहाण झाल्याची घटना घडली. या प्रकरणी 7 जणांवर गुन्हे दाखल झालेत. ही घटना 22 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली. बार्शी शहरातील कुशन वर्क्स या दुकानात बसवलेली फिल्म वॉरंटीपूर्वी खराब झाल्याच्या कारणावरून झालेल्या वादातून दोघांना मारहाण करण्यात आली. या प्रकरणी स्वप्नील पवार यांनी फिर्याद दिली असून पोलिसांनी 7 जणांवर गुन्हे नोंद केलेत. फिर्यादीवरून पोलिसांनी अकबर पठाण, आयान पठाण, रिहान पठाण, अहमद पठाण, एजाज पठाण आणि 2 अनोळखी अशा 7 जणांवर गुन्हे नोंद केलेत. याबाबतची अधिक माहिती अशी की स्वप्नील पवार आणि सुमित उमाप आणि अजय कदम यांनी 4 महिन्यापूर्वी बार्शी येथे चारचाकी गाडीवर फिल्म लावलेली होती. त्यांची वॉरंटी 6 महिन्याची दिली होती, परंतु ती 4 महिन्यातच खराब झाली आणि अंतर्गत दुरुस्ती करण्यासाठी कुशन वर्क्समध्ये भेट दिली. मात्र दुकानदाराने वॉरंटी देण्यास नकार देताच वाद झाला. तेव्हा आरोपींनी स्वप्नील पवार यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर मोबाईल हिसकावून जमिनीवर आपटून फोडला. तसेच तुम्ही आमच्या दुकानात दरोडा टाकायला आला होता अशी खोटी तक्रार देण्याची धमकी दिल्याचं त्यांनी फिर्यादीत म्हटले. या घटनेची नोंद पोलिसात झाली असून तपास सुरू आहे.